मित्रांनो, आज आपण एक सुपर Scalping strategy पाहणार आहोत. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या Marathi Money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आहे ना अशी Scalping पाहणार आहोत की तिच्यामध्ये आपल्याला मिरिकल असं प्रॉफिट मिळणार आहे, स्टॉप लॉस देखील आपला खूप लहान असणार आहे. आणि तुम्हाला कधी अजून वेगवेगळ्या स्ट्रॅटर्जी हव्या तर आपल्या चॅनलवर प्रॉपर प्लेलिस्ट आहे मित्रांनो, इंट्राडे स्ट्रॅटर्जी, ते जाऊन तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये आपण सकाळची मुवमेंट कशी कॅप्चर करता याच्यावर ऑलरेडी नऊ वीसची एक स्ट्रॅटर्जी बनवलेली आहे आणि तुम्ही ती कधी पाहिली असेल आणि त्यानुसार ट्रेड कधी घेत असणार तर खूप त्यामध्ये मिरिकल असं प्रॉफिट मिळतं. पण आता हे तर झालं नऊ वीसची, कारण त्या स्ट्रॅटर्जीमध्ये आपण मॉर्निंगची मोमेंटम कॅप्चर करतो. पण आज आपण ती स्ट्रॅटर्जी पाहणार आहोत, ती स्ट्रॅटर्जी आहे मार्केट एंड होण्याची. म्हणजे एक स्ट्रॅटर्जी आपण पाहिली मार्केट चालू होताना आणि एक स्ट्रॅटर्जी आज आपण पाहतोय मार्केट एंड होण्याची. आता मार्केट एंड होण्याची स्ट्रॅटर्जी का पाहिजे आपल्याला? ज्याप्रमाणे आपली नऊ वीसची स्ट्रॅटर्जी आपल्याला रॉकिंग असा परफॉर्मन्स करताना दिसते because of मॉर्निंगची मोमेंटम आपण त्यामध्ये कॅप्चर करतो, त्याचप्रमाणे आजची जी स्ट्रॅटर्जी ती मार्केट एंड होताना मार्केटमधली जी मोमेंटम असते तिला आपण कॅप्चर करणार आहे. ती कशी त्याबद्दल आपण इन डिटेल चर्चा करणार आहे. पण सर्वात पहिले एक लक्षात घ्या की स्ट्रॅटर्जी म्हणजे काय, लहान स्टॉप लॉस. स्टॉप लॉस हा स्ट्रिक असतो आणि स्ट्रॅटर्जीमध्ये आपल्याला क्विक एंट्री यामध्ये करायची असते मित्रांनो. तर तुम्हाला आपली क्विक एंट्री होते, क्विक एक्झिट होतं आणि स्टॉप लॉस आपला स्ट्रिक्टली असतो. तुम्ही बिगनर असणार तर तुम्ही ऍक्च्युली तो सिस्टीमला स्टॉप लॉस टाकून ठेवा, नाहीतर तुम्ही बिलकुल तिथे आल्यावर कट करायचा. आपल्याला कोणताही विचार त्या ठिकाणी करायचा नसतो. स्ट्रॅटर्जी म्हटल्यावर एक स्पेसिफिक नियमांमध्ये आपल्याला चालायचं असतं, ते नियम मोडायचे नसतात, तेव्हाच तिचा परफॉर्मन्स आपल्याला हा छान प्रकारे पाहायला मिळतो. मग आज आपली स्ट्रॅटर्जी काय राहणार आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवायचंय दोन वाजून चोपन्न मिनिटाची एक कॅन्डल पाहिजे आणि दोन वाजून सत्तावन्न मिनिटाची दुसरी कॅन्डल पाहिजे. आता ह्या कॅन्डल तुम्ही म्हणा अशा कशा टाइम फ्रेम आहे, तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला तीन मिनिटाच्या टाइम फ्रेमवर जायचं, जे की मी इथे ऑलरेडी लावलेलं आहे. तीन मिनिटाच्या टाइम फ्रेमवर आल्यावर आपली स्ट्रॅटर्जी ऍक्टिव्हेट करताना आपल्याला दोन चोपन्नची पहिली कॅन्डल आणि दोन सत्तावन्नची दुसरी कॅन्डल, ह्या कॅन्डल पाहायची आहे. यांची रेंज आपल्याला मार्क करायची आहे आणि यामध्ये आपली एंट्री आणि एक्झिट कसं होईल ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. इथे आपण मार्केट पाहतोय मित्रांनो की मार्केट क्लोज होताना आता तुम्ही खाली टाइम फ्रेम पाहू शकतात की या ठिकाणी ही ग्रीन कॅन्डल वरती खाली टाइम फ्रेम पण तुम्ही पाहू शकता की ती आहे दोन चोपन्न. आता तुम्ही म्हणणार इथे चौदा चोपन्न दिसताय, तर मित्रांनो हे घड्याळ चोवीस तासांचं असतं, त्यामुळे तुम्हाला त्याप्रमाणे इथे दिसतंय, पण आपल्याला माहिती हे किती आहे दोन चोपन्न. तर मग आपल्याला ह्या कॅन्डलचा हाय मार्क करणार आहे. का मार्क करणार आहे? Because पुढची कॅन्डल त्यामध्येच बनलेली तुम्ही पाहिली चौदा सत्तावन्नची. तर आपल्याला जी कॅन्डल मोठी होती त्या कॅन्डलचा हाय आणि लो मार्क करायचा. मोठी मीन्स आपल्याला त्या दोन्ही कॅन्डल मधला ज्याचा हाय असेल आणि त्याचा लो असेल तो मार्क करायचा. ज्या प्रकारे ह्या दोन कॅन्डल आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. बस लक्षात ठेवायचंय, त्या साईडला मार्केट क्लोज करेल ना मित्रांनो, त्या साईडला आपल्याला इथे ट्रेड घ्यायचा इमिजिएटली. आता आपल्याला इमिजिएटली ट्रेड का घ्यायचा या साईडला?
ते लक्षात घ्या. Because तीन मिनिटाची टाइम फ्रेम आहे आणि आपण तिला लगेच कॅप्चर करायचं आहे. आपण कॅन्डल क्लोज व्हायचा वेट करू शकत नाही, कारण तीन मिनिटाची. दुसरी तुम्ही ना भरपूर ठिकाणी ऐकलं असेल तीन वाजेची स्ट्रॅटर्जी. तीन वाजेची स्ट्रॅटर्जी मित्रांनो मोमेंटम निघून जाते आता, त्यामुळे आपण तीन वाजेची स्ट्रॅटर्जी यूज करत नाही. तुम्हाला एक सिक्रेट सांगतो आणि हे तुम्ही स्वतः ऑब्झर्व करायचं आहे की जे कॉमन थिंकिंग असते ना मित्रांनो, ती सर्वांना माहिती असतं ना, त्याप्रमाणे मार्केट काम करत नाही. मार्केटला माहिती की जास्ती लोकांना काय वाटतंय, तर मार्केट ॲक्च्युली त्याच्या उलटं होतं. आपण भरपूरदा असं रिअलाईज करतो की अरे गुड न्यूज आली मार्केटमध्ये तरी मार्केट का खाली आलं, तर हेच आहे, लोकांना माहिती गुड न्यूज आली तर जे मोठे प्लेअर आहे ना ते ऑलरेडी त्यामध्ये पोझिशन बनवून ठेवतात आणि जेव्हा ती न्यूज येते ना तेव्हा इतर लोक जेव्हा एंटर होत असतात तेव्हा ते त्यामधनं प्रॉफिट बुक करत असतात. त्यामुळे आपल्याला तीन वाजेच्या पहिलेच एंट्री करायची आणि पुढच्या कॅन्डलने हाय किंवा लो ज्यानेही ब्रेक केला आपल्याला इमिजिएटली एंट्री करायची. ज्या प्रकारे आता इथे खाली लो ब्रेक होताना दिसतो तर स्टॉप लॉस आपला स्ट्रिक्टली याच्यावर राहणार आहे मित्रांनो. स्टॉप लॉस लावायचा, मार्केट कुठून रिव्हर्सल फिरेल याचा नेम नसतो, त्यामुळे विदाऊट स्टॉप लॉस Scalping करायचं नाही. Scalping मध्ये काय लहान स्टॉप लॉस आणि लहान प्रॉफिटसाठी आपण उतरत असतो मित्रांनो, हे सर्वात पहिले लक्षात ठेवायचं आहे. आता तुम्ही कधी इथून पॉईंट पाहायचा विचार केला तर आपल्याला किती पॉईंट मिळत आहे ते पाहूयात आपण. की जसा हिचा लो ब्रेक झाला आणि मी इथून कधी मार्क केलं तर तुम्ही इथे पाहू शकतात एंडिंगला दोनशे अडोतीस पॉईंट मित्रांनो बँक निफ्टीमध्ये मिळाला, मिरिकल असे प्रॉफिट मिळालं. स्टॉप लॉस किती पॉईंट्स आहे कधी तुम्ही पाहिला तर आपण स्टॉप लॉस पाहूयात मित्रांनो. स्टॉप लॉस फक्त बासष्ट पॉईंट्स आहे, म्हणजे रेशो किती भारी होतोय, ऑलमोस्ट एकास चार होतोय मित्रांनो. म्हणजे एक पॉईंटचा एस एल घेत असले तर त्याच्या अगेन्स्ट चार पॉईंट तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे ऑलमोस्ट. तर या प्रकारे आपल्याला इथे ट्रेड बनवायचा आहे. इथून कधी मार्केट रिव्हर्सल जाताना दिसतं तर आपला स्टॉप लॉस हिट होईल. मित्रांनो आपल्याला कितीपर्यंत होल्ड करायचं आहे, आपलं प्रॉफिट जितकं रनिंग आहे आणि आपला जितका स्टॉप लॉस आहे त्याच्या कधी वरती मार्केट जातंय तर तुम्हाला तिथून येणार स्टॉप लॉस सेल करत राहायचं आहे. आलंय लक्षात? आणि मी विशेष म्हणजे मित्रांनो बँक निफ्टीजमध्ये तुम्हाला तीन ते चार दिवस मागे दाखवणार आहे. पहा, एक अजून तुम्ही नोटीस केलं असेल किंवा केलं नसेल तर ही गोष्टही लक्षात ठेवा. आपल्या चॅनलवर जे काही स्ट्रॅटर्जी असतात तर मी एकच इंडेक्स तुम्हाला बॅक टेस्ट करतो कंटिन्यू डेजमध्ये. तुम्ही खालीही पाहू शकतात की मी डेज कसे कंटिन्यू करतो. काही काही ठिकाणी म्हणजे काही काही यूट्यूबवरच्या व्हिडिओमध्ये काय करणार आहे, आजचा दिवस अरे इथे ही स्ट्रॅटर्जी परफेक्ट वर्क केली तर ही स्ट्रॅटर्जी मी तुम्हाला आज दाखवली बँक निफ्टीमध्ये, लगेच ते काय म्हणतात चला मी तुम्हाला स्टॉकमध्ये दाखवतो. मग स्टॉकमध्ये त्या दिवशी त्या स्ट्रॅटर्जीने परफॉर्मन्स केला असेल ना त्या दिवसाचा ते स्टॉक ओपन करतात तिथे दाखवतात. असं एकाच दिवसाला वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन दाखवतात, त्याचा उपयोग नाही मित्रांनो. स्ट्रॅटर्जी केव्हा वर्क करते की तिचं सातत्य असेल. असं नाही की ती दहा दिवस आपण पाहतो तर दहा दिवस ती परफॉर्मन्स करेल, पण तिच्यामध्ये कमीत कमी सहा सात आठ दिवस तिने परफॉर्मन्स करायला हवा, तेव्हा ती स्ट्रॅटर्जी आपल्या कामाची आहे. त्यासाठी एकच तुम्ही कधी पर्टिक्युलर इंडेक्स पकडला तर त्यालाच तुम्ही कंटिन्यू बॅक टेस्ट करायचं, तेव्हा तुम्हाला तिची ॲक्युरेसी भेटेल. नाही तर मी वेगवेगळ्या याच्यावर जाईल तर तिथे ती स्ट्रॅटर्जी वर्क केली तेच मी तुम्हाला दाखवेल. तर तू आपल्याकडचे व्हिडिओ कोणतेही स्टार्टिंगपासूनचा कोणत्याही स्ट्रॅटर्जीचा पण व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल किंवा चार्ट रिडिंगचीही पाहिले असेल तर मी एकच इंडेक्सला घेऊन मागे दाखवतो. याच्या मागचं हेच लॉजिक आहे की तुम्हाला त्या स्ट्रॅटर्जीवर भरोसा हवा, कारण आज परफॉर्मन्स केली मागे परफॉर्मन्स केली का नाही हे कसं काय समजणार आहे त्यासाठी. आता आपण हिला बॅक टेस्ट करणार आहे मित्रांनो. परत आपल्याला दोन चोपन्न तुम्ही खाली पाहू शकता दोन चोपन्न. तर मित्रांनो मी इथे ही पहिली कॅन्डल आहे डोजी, इथे हिचा हाय केला आणि पुढच्या कॅन्डलचा मी इथे लो मार्क केला आहे. तुम्ही पाहू शकता वरच्या साईडला ब्रेक केलं आणि इथे आपल्याला एक ट्रेड पाहायला मिळाला. कधी आपण इथून पॉईंट कॅल्क्युलेट केले मित्रांनो तर एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट मिळत आहे. बँक निफ्टीमध्ये पन्नास पॉईंटच्या वरती निघायला लागलं की तुम्ही स्टॉप लॉसही ट्रेल करू शकता. आणि तुम्ही कधी ॲट the मनी घेतलं असेल ऑप्शन, म्हणजे ज्या स्ट्राईक प्राईजला त्या टायमाला banknifty चालू ते कधी घेतलं असेल तर त्याच्यामधला डेल्टा हा झिरो पॉईंट फाईव्ह असतो, म्हणजे एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट येतात नियर अबाउट तुम्हाला इथे सत्तर एक पॉईंट ऑप्शनमध्ये पाहायला मिळते. आणि कधी मित्रांनो तुम्हाला हे ऑप्शनमध्ये पण कसं यूज करायचं हे जाणून घ्यायचं असेल तर हॅशटॅग Marathi Money ऑप्शन म्हणून तुम्ही कमेंट करा, तर मी तुम्हाला ऑप्शनमध्येही आपण कशा प्रकारे यूज करू शकतो ते दाखवणार आहे. आता आपण परत मागे आले आणि आपल्याला आता परत काय पाहायचं आहे की दोन चोपन्न आणि दोन सत्तावन्न मला इथे कॅन्डल पाहायला मिळाली आहे. आता ही पहिली कॅन्डल आहे दोन चोपन्नची. तुम्ही दर टायमाला खाली पहा मित्रांनो, तुम्ही टाइम पाहू शकता आणि याला तुम्ही क्रॉस चेक तुमच्याकडे पण करू शकता चार्टवर. हे पहा, मी त्या दोन्ही कॅन्डलमधला ज्याचा सगळ्यात मोठा हाय होता आणि सगळ्यात लो होता तो मी मार्क केलेला आहे. That's all, काहीच करायचं नाही. आणि पुढची कॅन्डल आपल्याला जशी ब्रेक होताना दिसते तसं मला एंट्री करायची. आता आपण इथेही पॉईंट पाहू मित्रांनो, कधी तुम्ही पॉईंट पाहिले तर इथेही एकशे तीस पॉईंट पाहायला मिळाले. शेवटची मुवमेंट आपण कॅप्चर करतोय कंटिन्यू. तीन दिवस पाहिले मित्रांनो आपण, एकदाही स्टॉप लॉस हिट झाला नाही. असं नाही की आज स्ट्रॅटर्जी वर्क केली नाही मागच्या दिवशी वर्क केली नाही, असं झालं नाहीये. आपण तीन दिवस पाहिलेले आहे मित्रांनो, सव्वीस, पंचवीस, चोवीस. आता आपण मागच्या दिवशी जाणार आहे जो की असेल तेवीस. आता इथे तेवीसला आपल्याला परत कॅन्डल पाहिजे आहे. दोन चोपन्न ही रेड कॅन्डल आहे मित्रांनो, हिचा हाय सगळ्यात जास्ती दिसतो म्हणून आपण हिच्या हायला मार्क केलं. आणि पुढची कॅन्डल कोणती आहे दोन सत्तावन्न, हिचा लो आपण मार्क केला. कॅन्डल क्लोज व्हायचा का वेट करायचा नाही याच्यासाठीच मित्रांनो, कारण मुमेंटम असते, मुमेंटम फास्ट निघून गेली तर इथे आपल्याला जास्ती प्रॉफिट कॅप्चर करता येणार नाही. जसं की तुम्ही पाहू शकता एकशे एक्केचाळीस पॉईंट आपल्याला इथे पाहायला मिळाले, पण मार्केट तिथूनच रिव्हर्सल झालं, पण आपला स्टॉप लॉस हिट झाला नाही, पण एंड झाला मित्रांनो. त्यामुळे आपल्याला क्विक एंट्री करायची आहे. आता आपण चार दिवस पाहिले, चारही दिवसामध्ये आपल्याला चांगला प्रॉफिट इथे पाहायला मिळते, म्हणजे आपल्याला एकदाही स्टॉप लॉस आपला हिट झाला नाहीये.
आता आपण परत मागच्या दिवशी आलोय मित्रांनो आणि सिमिलर इथे मला ही कॅन्डल पाहायला मिळते दोन चोपन्नची आणि त्याच्यानंतर ही ग्रीन कॅन्डल आहे की तिचा लो इथे मी क्लिक केलं. तुम्ही पाहू शकता इथे पॉईंट मिळाले पण मोमेंटम नव्हती. काही काही टायमाला मार्केट स्लो होऊन जातं, कुठेही मोमेंटम देत नाही. पण आपला या ठिकाणी स्टॉप लॉस हिट झाला आहे का? नाही. आणि कधी आपण त्याच कॅन्डलचे हाय कधी पाहायला गेलं तर चौऱ्याहत्तर पॉईंट तरी म्हणजे ऑप्शनमध्ये वीस बावीस पॉईंट तुम्हाला पाहायलाच मिळाले असतील. आता परत मागचा दिवस आलो आपण आणि आता मागच्या दिवसाला आपल्याला सिमिलर पाहायचंय. नियम आपण कुठेच बदलत नाही. हे असं रॅली आली म्हणून मी तुम्हाला सांगतोय पा इथे पोझिशन म्हणून नाही, कॅन्डलच मार्क करायची. दोन चोपन्नचा आता इथे आपण हाय मार्क केला आणि दोन सत्तावन्नच्या कॅन्डलचा आपण इथे लो मार्क करू. आणि जसं ब्रेक झालं तसं कधी आपण एंट्री घेतली. आता तुम्ही म्हणाल स्कॅल्पिंगमध्ये खूप मोठा स्टॉप लॉस आहे, कधी असं मोमेंटम असली आपण आपला स्टॉप लॉस या ठिकाणी पण ठेवला ना मित्रांनो तरी चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. कारण आपण स्कॅल्पिंग करतो, आपला स्टॉप लॉस लहान हवा, हे थोडंसं ॲज पर प्राइस ॲक्शन आपण मॉडिफिकेशन करू शकतो. पॉईंट पाहूयात, ब्रेक झाल्याबरोबर आपली एंट्री झाली आणि हा एक लो पॉईंट आहे दोनशे पन्नास, म्हणजे ऑलमोस्ट सव्वाशे पॉईंट इथे ऑप्शनमध्ये एंडिंगच्या मुवमेंटला आपल्याला पाहायला मिळाले. आणि विशेष म्हणजे आपल्या एंट्रीच्या आसपासच मार्केट क्लोज झालेलं आहे. तुम्ही कधी पाहणार इथेच आपली एंट्री झाली आणि मार्केट ऑलमोस्ट इथेच क्लोज झालेलं आहे. म्हणजे कॉस्ट टू कॉस्ट तरी आपण तुम्हाला कधी फटकन पॉईंट बुक करता आले नसेल तरी आपला इथे स्टॉप लॉस हिट झालेला नाहीये मित्रांनो. आपण जितकेही दिवस पाहिले त्यामध्ये आपला एकदाही स्टॉप लॉस हिट झालेला नाहीये. आता या ठिकाणी आपण पाहूयात, ही कॅन्डल आहे, हा हा आहे मित्रांनो ह्या कॅन्डलचा, आणि त्यानंतर ही एक कॅन्डल आहे की तिचा लो आहे. ह्या दोन कॅन्डल आहे आपल्याकडे. आता त्याचा हाय ब्रेक झाल्यावर किती पॉईंट पाहायला मिळाले, काही काही टायमाला स्लो मुमेंटम येते, तर तुम्ही पाहू शकता इथे कुठेतरी त्या दिवशी क्लोज झालाय, परत ऑलमोस्ट दीडशे पॉईंट इथे पाहायला मिळाले. म्हणजे तुम्ही पहा एकदाही आपला स्टॉप लॉस हिट झाला आणि पॉईंट आपल्याला हमखास इथे पाहायला मिळाले. एंडिंगची मोमेंटम काय होतं मित्रांनो, भरपूर जण एक्झिट होता, भरपूर जण एंट्री होता, बी टी एस टी करता नेक्स्ट दिवसासाठी, त्यामुळे आपल्याला ती मोमेंटम कॅप्चर करायची आहे. तर मित्रांनो कधीही एक लक्षात ठेवा, लहान लहान कॅन्डल बनत असले तर फार छान आहे, कारण माझा स्टॉप लॉस खूप लहान आहे. कधी तुम्ही इथे कधी स्टॉप लॉस काउंट केला किती पॉईंटचा असेल तर तुम्ही पाहू शकतात पन्नास पॉईंटचा स्टॉप लॉस आहे मित्रांनो फक्त. म्हणजे ऑप्शनमध्ये झाला तो तुमचा पंचवीस पॉईंटचा आणि तुम्हाला भेटले दीडशे पॉईंट, म्हणजे ऑप्शनमध्ये तुम्हाला मिळत आहे पंच्याहत्तर पॉईंट, म्हणजे एकाच तीनचा रेशो सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळतोय. त्यामुळे जितके लहान कॅन्डल असेल ना तितकं अजूनच उत्तम आहे, पण स्टॉप लॉस स्ट्रिक्टली ठेवायचा आहे. आणि याच्या संदर्भात काही अडचण असली, क्युरी असली तर आपला Telegram चा ग्रुप आहे, आपण तिथे तर प्रोव्हाइड करत असतो, तुम्ही तिथेही विचारू शकतात मित्रांनो, आणि कमेंटमध्ये सुद्धा तुम्ही विचारू शकता. आणि याला ऑप्शनमध्ये कोणतं ऑप्शन बाय करायचं आणि ऑप्शनमध्ये कशा प्रकारे यूज करायचं हे जाणून घ्यायचं असेल तर हॅशटॅग Marathi Money ऑप्शन म्हणून कमेंट करा मित्रांनो. मी तुम्हाला ह्या चार्ट बरोबर ऑप्शनचा पण चार्ट दाखवेल की ऑप्शनमध्ये आपल्याला पॉईंट किती पाहायला मिळतात.
आणि ही स्ट्रॅटर्जी आवडली असेल तर हिला बॅक टेस्ट सुद्धा करायचं आहे आणि काही दिवस येणाऱ्या मार्केटमध्ये फॉरवर्ड टेस्ट सुद्धा करायचं आहे. त्यानंतर एकेका लॉटने तुम्ही इथे स्कॅल्पिंग करू शकता. आपल्याला तीन वाजेला येणारी मोमेंटम कॅप्चर करायची, त्याच्यासाठी आपण थोडंसं बिफोर इथे पोझिशन बनवतो. तुमच्या समोर मी पाच ते सहा दिवस दाखवले, त्यामध्ये एकदाही स्टॉप लॉस हिट झालेला नाहीये. तुम्ही जाऊन हिला बॅक टेस्ट करा आणि याची ॲक्युरेसी तुम्ही स्वतः चेक करू शकता. असं सिम्पल स्ट्रॅटर्जी, ना याच्यात काही इंडिकेटर आहे मित्रांनो, ना आपण याच्यात प्राइस ॲक्शन सुद्धा इन्क्लूड केली नाही आहे. आपण फक्त हाय आणि लो दोन कॅन्डल आहेत, त्यामध्ये त्याचं सर्वात जास्ती त्याचा हाय असेल आणि जास्ती लो असेल त्याला आपण इथे मार्क केला आहे. सिम्पल आहे, ब्रेकआउट त्या ठिकाणी होतोय, त्या ठिकाणी आपण एंट्री करतोय. फक्त आपण स्कॅल्पिंग करतोय म्हणून आपल्याला स्टॉप लॉस ट्रेल करणं गरजेचं आहे किंवा प्रॉफिट या ठिकाणी लवकर बुक करणं सुद्धा गरजेचं आहे. एवढ्याही गोष्टी कधी तुम्ही लक्षात ठेवला ना मित्रांनो, तर मिरेकल असं प्रॉफिट तुम्हाला नक्की मिळणार आहे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि अशाच प्रकारचं युनिक नॉलेजसाठी Marathi Money चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.